Kolhapur च्या बाजारपेठेत फळभाज्यांची आवक चांगली आहे. तरीही वांगी, कोबी, बीन्स, गवार, वरणा, हिरवी मिरची यांचे दर चांगलेच वाढलेत. आज एकोणपन्नास हजार कोथिंबीर पेंडी आवक झाली आहे. पावसामुळे पालेभाज्यांचं नुकसान झालंय, त्यामुळे आवकेत घट होऊन मेथी, पालक, कांदापात यांचे दर चांगलेच वाढलेत. गेल्या आठवड्यात लातूर आणि नाशिकवरून कोथिंबीरीची आवक झाली होती. आता सोलापूर तसंच घटप्रभा आणि कर्नाटकमधून मेथी, कांदापात, पालक आणि इतर पालेभाज्यांची आवक वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
Kolhapur च्या मार्केट यार्डात आज चारशे पंचवीस पोती कोबीची आवक झाली. वांगी दोनशे सत्तर बॉक्स, टोमॅटो तीन हजार आठ कॅरेट, हिरवी मिरची सहाशे अठरा पोती अशी आजची आवक आहे. ढबू मिरची दोनशे सत्तेचाळीस पोती, गवार एकशे एक्क्याऐंशी पोती, कारली एकशे पंचवीस बॉक्स, काकडी तीनशे एक बॉक्स, भेंडी दोनशे चोपन्न करंडी, वरणा एकशे अडतीस पोत्यांची आवक आहे. दोडका एकशे बावीस बॉक्स, बीन्स एक्क्याण्णव पोती, फ्लॉवर सहाशे बावन्न पोती, आले दोनशे तेहतीस पोती, कोथिंबीर एकोणपन्नास हजार पाचशे पेंडी, मेथी एक हजार सातशे पेंडी, कांदापात एक हजार चारशे पेंडी, पालक तीन हजार पेंडी, पोकळा दोन हजार पेंडी, शेपू एक हजार पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून Kolhapur आतील भाजीपाल्याचे आजचे दर. कोबी प्रतिनग पंधरा रुपये, वांगी प्रति किलो पंचवीस ते साठ रुपये, टोमॅटो प्रति किलो वीस ते तीस रुपये, हिरवी मिरची प्रति किलो पन्नास ते साठ रुपये, ढबू मिरची प्रति किलो पन्नास ते सत्तर रुपये, गवार प्रति किलो ऐंशी ते एकशे वीस रुपये, भेंडी प्रति किलो पन्नास रुपये, वरणा प्रति किलो एकशे वीस रुपये, बीन्स प्रति किलो एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये, दुधी भोपळा प्रति नग दहा ते पंधरा रुपये, गाजर प्रति किलो तीस ते पन्नास रुपये, फ्लॉवर प्रति नग वीस ते तीस रुपये, दोडका प्रति किलो साठ रुपये, कारली प्रति किलो चाळीस रुपये, आले प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये, मेथी प्रतिपेंडी तीस रुपये, कांदापात प्रतिपेंडी पंचवीस रुपये, पालक प्रतिपेंडी पंधरा रुपये, शेपू प्रतिपेंडी वीस रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी पंचवीस रुपये आणि पोकळा प्रतिपेंडी पंधरा रुपये.